आज डोंगराळे येथे पीडित मुलीच्या जी घटना घडलेली त्याच्या निषेधार्थ मालेगाव बंद करून मोर्चा काढण्यात आला होता. मोर्चा शांततेत पार पडला. नंतर मात्र 2-3 गट हे जमाव जो आहे तो संतप्त झाला आणि त्यांनी अचानकपणे कोर्टाच्या आवारात घुसले आणि कोर्टाच्या मुख्यद्वार तोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझ्यासोबत बोलण्यासाठी काही वकील आहेत, त्यांच्याकडून त्यांच्या भावना जाणून घ्या. सर, काय म्हणाल का, ही जी आज घटना घडलेली आहे, जमाव आत घुसला, कोर्टाचा दरवाजा तोडण्याचा प्रयत्न केला, काय म्हणाल याविषयी?
निश्चितच जमावाचा आक्रोश आपण समजू शकतो. अतिशय निर्दयी आणि दुर्दैवी अशा प्रकारची घटना घडलेली आहे. परंतु न्यायदेवतेवर आपण विश्वास ठेवा, कोणत्याही प्रकारे अफवांवर विश्वास ठेवू नका. मालेगाव वकील संघाने यापूर्वीच अशा प्रकारचा निर्णय घेऊन अपराध्याला कोणत्याही प्रकारे अभय मिळणार नाही अशाच प्रकारची भूमिका घेतलेली आहे. या उलट मालेगाव वकील संघाने पीडितेच्या बाजूने पीडितेला न्याय मिळावा म्हणून स्वतःहून आम्ही ज्येष्ठ विधिज्ञांची नेमणूक करून त्या ठिकाणी ज्येष्ठ विधिज्ञांनी देखील आरोपीला पोलीस कस्टडी मिळावी म्हणून काल प्रयत्न केलेले होते. मालेगाव वकील संघ नेहमीच पीडितेच्या बाजूने उभा आहे. झालेली घटना अतिशय निंदनीय आहे, तरी आपण घटनेवर आणि न्यायदेवतेवर विश्वास ठेवा. अपराध्याला कोणत्याही प्रकारे अभय मिळणार नाही अशाच प्रकारे या ठिकाणी कार्यप्रणाली राबवण्यात आलेली आहे. माननीय नामदार दादाभाऊ भुसे साहेब यांनी देखील या ठिकाणी आपल्याला आश्वासन दिलेले आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा करून हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालून 2 महिन्याच्या आत अपराध्याला शिक्षा होईल अशा प्रकारे कार्यप्रणाली राबवण्यात येणार आहे आणि त्या दृष्टीने प्रयत्न देखील संपूर्ण प्रशासन करत आहे. या ठिकाणी मालेगाव वकील संघ देखील अशा प्रकारे पूर्ण सकारात्मक प्रतिसाद त्या ठिकाणी देणार आहे आणि निश्चितच फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालून पीडितेला न्याय मिळेल आणि अपराध्याला कठोरातली कठोर शिक्षा होईल अशाच प्रकारे या ठिकाणी न्यायदेवता काम करणार आहे.
आपण काय म्हणाल, एकीकडे ती न्यायालयामध्ये केस पेंडिंग असताना अजून खटला सुरू पण नाही झालेला आहे. ज्या पद्धतीने आज जमाव आत घुसला, हा कोर्टाचा अवमान मानला जाईल?
नाही, नक्कीच जनतेचा आक्रोश हा गृहीत धरता येईल. मात्र ज्याप्रमाणे एका दिवसात नोटबंदी होऊ शकते, एका दिवसात लॉकडाऊन होऊ शकतं, एका रात्रीत मुख्यमंत्री बसू शकतो, तर नक्कीच अशा पद्धतीच्या कायद्यांना तिलांजली देऊन महिलांच्या सुरक्षेसाठी हा देश छत्रपती शिवरायांचा देश आहे, हा देश प्रभू श्रीरामचंद्रांचा देश आहे, लंका जाळणारा देश आहे, औरंग्याचा खात्मा करणारा देश आहे. अशा देशामध्ये जर अशी पद्धत होत असेल, महाभारत करणारा हा देश आहे आणि जर यात आपल्या स्त्रिया सुरक्षित नसतील तर नक्कीच हे निषेधार्ह कायदे आता बंद केले पाहिजेत आणि महिला सुरक्षेसाठी तात्काळ फास्ट ट्रॅक कोर्ट म्हणजे फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये तरी काय, गोडगाव तालुका भडगाव आणि जिल्हा जळगावमधले कल्याणी पाटील ही देखील एक बालिका होती, त्या बालिकेची देखील केस फास्ट ट्रॅकमध्ये चालू आहे म्हणे, अद्याप 2 वर्ष झाले अजून सुद्धा तिला न्याय मिळत नसेल तर मग फास्ट ट्रॅक कोर्ट म्हणजे नक्की काय, याचा शासनाने आणि कायद्याने यामध्ये तरतूद झाली पाहिजे आणि 2 महिन्याच्या आत अशा आमच्या माता भगिनींना न्याय मिळाला पाहिजे अशी मी मागणी करतो.
एकूणच आपण बघितलं असेल, नागरिकांसोबत वकिलांचे ज्या भावना ते संतप्त आहे, कारण जे नागरिक कोर्टात घुसले त्यांचा एका प्रकारे न्याय लवकर मिळावा यासाठी तो प्रयत्न आहे, तो दबाव आणण्याचा प्रयत्न नव्हता, फक्त त्यांचा एक ज्या भावना आहे त्याचा तो उद्रेक होता. बबू शेख, News18 Lokmat, Malegaon.